नमस्कार, माझं नाव राम होटकर, माझ्या कंपनी नाव आशा लेदर वर्क आणि आपल्या सर्व काय आपल्या लेदरमध्ये आहे. आपण लेदर बघू आता कशा पद्धतीने लेदर ओळखायचं. आता डायरेक्ट आपण जम्बो लेदर ठेवलेलं आपण दाखवा सगळ्या कस्टमरला कशा प्रकारचं लेदर असं आहे. हे नॅचरल बफेलो लेदर आहे, त्याच्यामध्ये कलर बी बघायला भेटतात. हे कसं रपट टप्प वापर असं राहणार. त्याच्यानंतर दुसरे एक आपल्याकडे लेदर येते, हे शीप लेदर. हे शीप लेदर, पातळ लेदर. हे आहे आपलं बकरी चमडा आणि म्हशी चमडा. आता आपण स्टार्टिंग सुरुवात करू आपण वस्तू बघायला, एक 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 वस्तू बघण्यासाठी. स्टार्टिंगला आपल्या छोट्या छोट्या वस्तू आपल्याला हे प्युअर लेदरमध्ये आपल्याला हे 30 रुपयेवाला आहे. रपन टप वापर लेदर नाही प्रूफ करा, 1 लाख रुपये बक्षीस आपल्याकडून जे का. 30 रुपये नंतर आपल्याला थोडा जर मोठा साईज घेतात आपल्याला 50 रुपये. त्याच्यानंतर जर मोठा घेतात आपल्याला 100 रुपये. त्याच्यानंतर जर मोठा घेतात आपल्याला 150 रुपये. त्याच्यानंतर जर मोठा घेतात आपल्याला 180 रुपये. हे झाले आपल्याला लेडीजचे बटवे पाऊच. आता आपण जर शेपमध्ये विजिटिंग कार्ड होल्डर बघू आपण. 150 रुपयेवाला आहे. जेंट्सवाले घेतला एकदम भारी क्वालिटीमध्ये, आतून बाहेरून सगळं लेदर आहे शेपमध्ये 200 रुपये. ह्याच्यानंतर आपण जर जेंट्स वॉलेट, आता आपण याच्यात लेडीज वॉलेटमध्ये जाऊ आपण. त्याच्यामध्ये आपण एका एका प्रकारची एक एक क्वालिटी बघत जाऊ आपण. हा बघा, हे 350 रुपये लेदरमध्ये, प्युअर लेदरमध्ये, शीप लेदरमध्ये. त्याच्यामध्ये पॅटर्न तुम्हाला भेटेल, कलर अलग अलग भेटेल, सगळे काय व्हरायटी अलग अलग बघायला बघायला भेटेल आपल्याला. कुठला काय 350 रुपयामध्ये. हे दिवाळी आणि दसऱ्याचे ऑफर चालू आहे सध्या आपण पावसाळा सीझनमध्ये आपल्याला चालू. त्या जर आपण जर मोठा घेतला तर आपल्याला 500 रुपयाला येईल प्युअर लेदरमध्ये. त्यात टोटल नऊ नऊ कप्पे आहे त्याच्यामध्ये, थोडं छोट्या पीसमध्ये. त्याच्यानंतर आपण जर आता बघायला गेलो, आता आपण हे हंड्रेडवाला पकडायला गेला 200 रुपयाला. हे बाहेर आपण मार्केटमध्ये कुठे गेला तर 300-400 रुपये विकतात आपल्या होलसेल रेटमध्ये. आता याच्यानंतर आपण बफेलो लेदरमध्ये आहोत. बफेलो लेदरमध्ये बघायचे आपल्याला, हा चेनवाला घेतला तर आपल्याला 750 रुपये. इकडे बी घ्या आणि इकडे घ्या, ह्याला म्हणतात एक्सपोर्ट क्वालिटी लेदर आहे. ह्याच्यानंतर जर आपण जर थोडा जर मोठा घेतला तर 800 रुपयाला. ह्याच्यानंतर आपला मोबाईल प्लस कवर घेतला, हे बी आपल्याला 800 रुपयाला. ह्याच्यानंतर आपण ते फाउंडेशन लेदर म्हणून मला म्हणतात त्याला, हे 850 रुपयाला. ह्याच्यानंतर आपण जर बघितला तर हे आपलं असा हाताने पकडायला आहे आणि असा हातात बी घ्यायला आहे. हे आपल्याला 1050ला. ह्याच्यात कलर, प्रत्येक कलरचा ऑप्शन आहे बरं का. कलर असे नाही असं नाही, कलर प्रत्येका पीसमध्ये आपल्याला कलर बघायला भेटतो. आपल्या प्रत्येक पीसमध्ये पाच पाच कलर आहेत असे. त्याच्यानंतर आपण जर मोठा घेतला ना, आपल्याला लेडीज वॅलेटमध्ये सिलिंग बॅग सिलिंग याच्यामध्ये 1100 रुपयाला. आला लॉंग बेल्ट प्लस हे दोन्ही बॅग. हे झालं आपल्याला लेडीज वॅलेट आणि लेडीज पाऊच झाले. त्याच्यानंतर आपण बघू जेंट्स वॅलेटमध्ये जाऊ आपण नॅचरल बफेलो लेदरमध्ये. आता बफेलो लेदरमध्ये आपण बघायला एक्सपोर्ट क्वालिटी, एकदम प्युअर लेदरमध्ये, आतून बाहेरून लेदर, हे 300 रुपये. ह्याच्यापेक्षा जरा भारी घेतला आपल्याला हे 300, आपलं 400 रुपये. ह्याच्यापेक्षा जरा आपण भारी घ्यायला गेला, बघायला गेला तर आपल्याला 450 रुपये. हे जर मोठा वॅलेट घेतला आपल्याला 550 रुपये. ह्याच्यानंतर असं जर वाटेकर घेतला, हा बी आपल्याला 550 रुपये. हे विदाउट टिचिंग वॅलेट आहे, एकदम VIP wallet. मॉलमध्ये, नॉर्मल दुकानमध्ये बघायला गेला तर आपल्याला 4 ते 5 हजार वॅलेट आहे, आपल्याला फक्त 500 रुपयाला आहे.
ह्याच्यानंतर आपण जर लेडीज प्लस जेंट्स वॅलेट यूज करण्यासाठी हे जम्बो वॅलेट, याला मात्र आपल्याला फक्त 600 रुपयाला येईल. रपन टप वापरा, कसं वापरा काय नाही, कप्पे पिप्पे बघा. त्याला म्हणतात ऑइल फुल लेदर. हे आपण नॉर्मल दुकानमध्ये बघा, मॉलमध्ये घ्या किंवा कुठे घ्या, ऑनलाईन घेतात, आपलं 4 ते 5 हजार वॅलेट घेतो, आपल्या फक्त 600 रुपये. स्टार्टिंग प्राइस आपल्याला 150 रुपये ते 600 रुपये सगळे वॅलेट संपतात. आणि लेडीजमध्ये आपल्या 30 रुपये ते 1100 रुपयाच्या आतमध्ये सगळं संपत त्याच्यामध्ये. आता याच्यानंतर आपण जाऊ सिलिंग बॅगामध्ये जाऊ. आता सिलिंग बॅग आपण बघू. आता एक एक एकाच्या एक बघू. शिप लेदरमध्ये बघू. आता स्टार्टिंग शिप लेदरमध्ये 400 रुपयाला आहे, प्युअर लेदरमध्ये. त्याच्या जर जरा मोठी घेतली आपल्याला हे 650 रुपयाला सिलिंगमध्ये. त्याच्यापेक्षा जरा मोठे आपण घेतले तर आपल्याला 800 रुपयाला. आता हे 800 रुपये आणि 1350 रुपयामध्ये काय फरक आहे तुम्हाला दाखवतो. कारण बघा, 850, 800 आणि 1350 मध्ये फक्त लेदरचा फरक आहे. हे शेप लेदरमध्ये, बकवी लेदरमध्ये सेम आहे. हे पातळ आणि जाड राहतो असा. तर लोक दाखवण्यासाठी. आणि आज दोन्हीचे लेदरचं आपण बघितलं तर दोन्हीचे लेदर आपण बघा, याचा लेदरचा हा प्रकार आला आणि याचा लेदर याचा जाड प्रकारचा आला आहे, असा आहे रपटप. आता आपण आता शेपमध्ये आता हे पार्टीवर जाण्यासाठी, डेली यूज करण्यासाठी एकदम नंबर ऑफ सिर्फ 900 रुपयाला. असा बी घ्या आणि लॉंग बेल्ट बी घ्यायला मोठा 900 रुपये. प्रत्येकाच्या 6 ते 7 कलर भेटतो तुम्हाला. हा कलर आहे. हे झाले आपल्याला लेडीज. आता लेडीजचे आपण सिलिंग बॅगा चालू करू आपण. प्युअर लेदर 3 चेनवाला, एकूण 5 चेन आहे त्यामध्ये, फक्त 1300 रुपयाला आहे. ह्याच्यानंतर आपल्याला हे 1350 रुपये. हा घेतात आपल्या 1500 रुपये. हा छोटा बेल्ट आहे, मोठा बेल्ट आहे. याचे मी एका शोरूमला गेलो होतो बाहेर कुलाबा साईडला, तेव्हा हे पीस बघितला, MK brand म्हणून 53,000ला पीस शिकत होते. त्याची सेम कॉपी मी मारले फक्त 1500 रुपयामध्ये. आता ह्याच्यात काय केलं बा, त्यांच्या पीसमध्ये आणि आपल्या पीसमध्ये काय फरक आहे तुम्हाला दाखवतो. ह्याच्यामध्ये आतमध्ये बेल्ट आहे, यांच्यात ओपन आहे. आपण काय केलं, लेडीज लोकांना ॲडव्हान्स म्हणून आपण एक आतमध्ये एक आपण पार्टिशन कप्पा दिलेला आहे, आतमध्ये पार्टिशन कप्पा लावला आहे separate, pure leather, 100% leather असं आहे. त्याच्यानंतर आपण जर गेला आता जेंट्स लेडीजच्या सिलिंग बॅगामध्ये 1250 रुपये, 9 कप्प्याची बॅग आहे. <coughs> रपन टपी ह्याच्यात 5 ते 6 कलर भेटत. ह्याच्यामध्ये जर जेंट्समध्ये गेलात तर आपल्या 1350 रुपयाला प्युअर लेदरमध्ये रपन टप बाबा, प्रत्येकामध्ये 5-6 कलर भेटेल तुम्हाला. ह्याच्यामध्ये आपण जर बघितलं आता हे लेडीजला डेली यूज करण्यासाठी आहे. हे छोटे पार्टीवर पीस, लाईट वेट वजन आहे, फक्त 75 ते 100 ग्राम वजन असं, फक्त 1500 रुपयाला. 11 कलर आहे त्यामध्ये. ह्याच्यानंतर आपण जर बघितले जेंट्सचे स्लिंग बॅग, रफ अन टफ वापरा, कसं वापरा, 1750 रुपयाला. कलर यामध्ये सहा कलर आहे त्यामध्ये. त्याच्यानंतर आपण जर बघितला, हा 1450 रुपयाला, प्युअर लेदर हा. त्याच्यानंतर आपण हे बघितले, हे शार्क 3500 रुपयाला, प्युअर लेदरमध्ये. आता बघा, ह्याच्यामध्ये कप्पे बघू शकतो आपण. पहिला कप्पा झाला, इथं आपल्याला सामान ठेवायला असा मोठा कप्पा आहे. सेकंड नंबर कप्प्यामध्ये लॅपटॉप प्लस आपण एक दोन कपडे जोड घेऊन जाऊ शकतो आणि प्लस पाठीमागे असं आहे एकदम. कुठलाही पीस वापरा, आपल्याकडे 10 वर्षाची वॉरंटी. आपल्या 10 वर्षामध्ये जर पापडी चिलका कोणी लेदर नाही म्हणून कोणी प्रूफ केलं कुठल्या वस्तूमध्ये, तरी आपल्या 1 लाख बक्षीस. आपल्या स्टॉलवर याचं उभारायचं आणि फक्त वस्तू चेक करायची आणि हे लेदर नाही गॅरंटी दाखवायची आणि 1-1 लाख रुपये बक्षीस घेऊन जायचं प्रत्येकाने फक्त 5 मिनिटामध्ये. त्यामध्ये आता याच्यानंतर आपण जर बघायला गेला, ऑफिस बॅग दाखवतो तुम्हाला एकदम सगळ्यात नंबर वन बॅग. आता आहे कुठं प्रवास करा, काय करा, कसं करा, रफ अन टफ 3800 रुपयाला. ऑनलाईन पीस घ्यायला गेला तर मला 8800 रुपयाला पीस आता सध्या बी अवेलेबल आहे. मॉलमध्ये घ्यायला गेला तर 30 ते 35 हजार पीस आहे, पण आपण 3800 रुपये दिलेला आहे. त्याच्यानंतर जर लहान जर आपण जर ऑफिस बॅग बघितले, फक्त लॅपटॉपसाठी पाहिजे आपल्याला 2000 रुपयामध्ये प्युअर लेदरमध्ये. त्याच्यापेक्षा जर आपण जर लॉकवाले घेतले तर हे 3000 रुपयाला आहे. मोठी घेतले 3300 रुपयाला आहे. हा 10 कप्प्याची बॅग आहे, 3000 रुपयाला आहे. प्लस हे 2500 रुपयाला आहे. आता 25 रुपयावाले बॅग मी एक दाखवतो उदाहरणार्थ, कारण आपण बघायला हरकत नाही. हा 2500 रुपयावाले बॅग, लॉंग बेल्ट आहे ते. याच्यात कलर भेटतात, ब्लॅक, ब्राऊन, टेन कलर, तिन्ही कलर भेटतात. त्याच्यानंतर आपण जर हायवर शाक आपले डेली यूज होणारे पॅटर्न येतात, हे आपल्याला 4800 रुपयाला आहे. आता 4800 रुपयाची बॅग कशी दिसते बघा इथून नंबर. आता त्याच्यात सामान भरलेलं आहे असे. आता जे कप्पे दाखवतो तुम्हाला, पहिला कप्पा इथं झाला, दुसरा कप्प्यामध्ये आपल्याला इथं कुठं काय तुम्हाला फाय मोबाईल पे ठेवा. तिसऱ्या कप्प्यामध्ये तुमचं लॅपटॉप प्लस एक डबल लॅपटॉप ठेवू शकतो आणि जर चौथ्या कप्प्यामध्ये तुमचे एक दोन दिवसासाठी प्रवासासाठी आपण कपडे ठेवू शकतो असे एकदम. आता हे एक ऑइल फुल लेदरमध्ये बॅग आहे. ऑइल फुल टू बॅग बघायला गेलं तर आपण लाखांनी किंमत असते त्यामध्ये, पण आपल्या लाखाला किंमत नाही, फक्त आपल्या 1800 रुपये बॅग आहे. याला म्हणतात ऑइल फुल लेदर. जसं पाण्यात गेला काळा होता, उन्हात आला की लगेच पिवळा कलर होतो लगेच त्याचा. आपण फक्त 1800 रुपये लावलेला आहे. त्याच्यानंतर आपण जर लेडीज पर्स जर आपण बघायला गेले तर आता हे डेली जर लेडीजला यूज करण्यासाठी नंबर वन बॅग, प्रत्येक कलर दाखवतो. सात कप्प्याची बॅग आहे, 2400 रुपये. रफ अन टफ वापरा, कसं वापरा. त्यानंतर जर आपण जर बघायला गेला, 11 कप्प्याची बॅग. हा, या 11 कप्प्याची बॅग आहे. रफ अन टफ वापरा, कुठल्याही कप्प्यावर कुठं सामान जाणार नाही मॅडम. एक, दोन, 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 चार आणि मध्ये सात कप्पे आहेत आतमध्ये ए टू झेड.
हा. आणि सगळे सील पॅक आहेत. कुठल्याही कप्प्यामध्ये कुठलं सामान जाणार नाही. हे बघा, हे कप्पा येतं शिवलेला, डायरेक्ट पॅक आहे. पूर्वी कसं हे कप्पे उघडायचे, ह्याचं सामान तो त्या कप्पे जायचं, पण आपल्या तसं कुठल्याही वस्तू कुठे जाणार नाही. ह्याच्यानंतर आपण जर बघायला गेलात ना, डेली जर ऑफिसला यूज करण्यासाठी बॅग सुंदर, लेडीजसाठी एकदम एक नंबर बॅग चालणारी बॅग आहे आपल्याकडे. रफ अन टफ, कसं सॉफ्ट करा, हे करा, फक्त 2300 रुपये. सध्या हे दिवाळीसाठी ऑफर चालू आहेत. असं तुम्ही घ्यायला गेला मॉलमध्ये घ्या, कुठे घ्या, 19,000 पीस आहे. ह्याच्यानंतर आपण जर बघितलात तर कट फ्लाप ऑफिसच्या हिशोबाने यूज करण्याला हे जिमीचू म्हणून ओरिजिनल ब्रँडचा कॉपी होते. त्याच्या मी कॉपी केला, माझं स्वतःचा ब्रँड बनलं सिंचेला. फक्त 2200 रुपयाला आपण लावलेला आहे. ह्याच्या बी कलर आपल्याला मरून कलर आहे, ब्लॅक कलर आहे, ब्राऊन कलर आहे, ग्रीन कलर आहे, टेन कलर आहे, ब्लू कलर आहे, असे आहेत. कलरचे ऑप्शन दिलेले आहेत. त्याच्यानंतर वयस्कर लोकांसाठी यूज करण्यासाठी सगळ्यात सुंदर बॅग, लाईट वेट, 100 ते 150 ग्राम, दोन कप्प्याची, प्युअर लेदरमध्ये, रफ अन टफ वापरा, फक्त 1800 रुपयाला आहे. त्याच्यानंतर आपण जर राऊंड हँडल बॅग बघू आता एखादे, त्याच्यात 10 कलर आहेत बघा. असा घेऊ शकतो आणि लॉंग बेल्ट बी याला. 2200 रुपयाला मॅडम, प्युअर लेदरमध्ये. आतले क्वालिटी बघा, आतले क्वालिटी एक एक नंबर क्वालिटी आपल्याकडे. क्वालिटी बी आहे, बेल्ट बी टाकलेला आतमध्ये सगळं आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे मोरपंखी बॅग, आपला रनिंग चालणारा आयटम. हा मोरपंखी आपण असाही घेऊ शकतो, प्लस लॉंग बेल्ट बी आहे, रफ अन टफ वापरा, फक्त 2000 रुपयाला आहे. दोन नंबर. आता अजून आपल्याकडे एक trolley bag, laptop trolley bag, pure लेदरमध्ये, rough and tough, फक्त 5500 रुपयाला आहे. आणि ह्याच्यापेक्षा जर मोठी ट्रॉली बॅग घेतले तर हे 6500 रुपयाला. आणि जर हे लूज काटेरी घेतला 3000 रुपयाला. आणि हे जर हे आपलं काटेरी बॅग घेतली ट्रॉलीवाली 4000 रुपये. आणि माझा मोबाईल नंबर आहे 9324116574.